शेतकरी कामगार पक्ष सोशियल वेलफेअर संस्था आयोजित गुणवंत विद्यार्थी सन्मान सोहळा एकोणीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक दहा वाजता आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह या ठिकाणी आयोजित केला आहे. इयत्ता दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष मार्गदर्शन प्रशांत देशमुख, इतिहासतज्ज्ञ व करिअर मार्गदर्शक. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार बाळाराम दत्तात्रय पाटील. प्रमुख उपस्थिती नारायण शेठ घरत, माजी सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, जी आर पाटील, ज्येष्ठ नेते व चेअरमन, वावंजे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, काशीनाथ पाटील, विधानसभा अध्यक्ष, सतीश पाटील, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट, आर सी घरत, काँग्रेस, राजेंद्र पाटील, मुंबई कृषी उभा समिती, सुदाम गोकुळशेठ पाटील, जिल्हाध्यक्ष, काँग्रेस, बाबूराव पालकर, संचालक, पनवेल अर्बन कोऑपरेटिव्ह बँक, शिरीष घरत, जिल्हाप्रमुख, शिवसेना उबाठा, रवींद्र पाटील, चेअरमन, सरकारी भात गिरणी, अनिल नाईक, जिल्हाध्यक्ष, समाजवादी पार्टी, रा गो पाटील, जिल्हाध्यक्ष, पुरोगामी शिक्षक संघटना. कार्यक्रमाचे स्थळ आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह, जुने पनवेल.